वैदिक कर्माच्या जोडीला भगवंताचे नाम घ्यावे. तुम्ही वेदविद्या जाणणारे सर्वजण मोठे ज्ञानी, भाग्यवान आणि पूज्य आहात. इतकी वर्ष वेदविद्या तुम्ही जतन करून ठेवली हे तुमचे फार उपकार आहेत. तुमची योग्यता खरोखर मोठी आहे. त्याच्या उलट माझी स्थिती आहे. मी एक अज्ञ माणूस आहे. मला वेदविद्येचा गंध नाही, ग्रंथांचं ज्ञान नाही. मी रामरायाचा एक दीनदास आहे. त्याच्या नामावर माझं प्रेम आहे. माझं म्हणणं आपण प्रेमाने ऐकून घ्यावं. वेदांनी गायत्री अत्यंत पूज्य मानली आहे हे बरोबरच आहे, कारण गायत्रीच्या उपासनेमध्ये विलक्षण सामर्थ्य साठवलेलं आहे. गायत्रीची उपासना करणाऱ्या माणसाच्या अंगी खरं वैराग्य आणि पावित्र्य असावं लागतं. पूर्वीचे ऋषी जनपदापासून दूर अशा अरण्यामध्ये आश्रम बांधून राहत असत. कंदमुळं हा त्यांचा आहार असे. इंद्रिय संयम हा त्यांचा मुख्य आचार असे. सत्य हेच त्यांच्या वाणीचे भूषण असे. काम, क्रोध आणि लोभ जिंकलेले विरागी ऋषी ही गायत्रीची उपासना करायला खरी योग्य माणसं होती. परंतु आता काळ पालटला आहे. ज्या प्रकारचं जीवन ऋषी लोक जगत असत त्यापैकी आपणाजवळ आता काही शिल्लक उरलेलं नाही. ऋषींचं राहणं, खाणं, पिणं, इंद्रिय संयम, सत्यनिष्ठा यांपैकी आपल्याजवळ काय शिल्लक उरलं आहे? त्या काळी ऋषींनी पर्जन्य सूक्त म्हटलं की पाऊस पडत असे आणि तेच सूक्त आज म्हटलं तर साधा वारा सुद्धा सुटत नाही. ऋषींच्या अंगी तपश्चर्येचे सामर्थ्य होते म्हणून त्यांच्या आशीर्वादाला जशी किंमत होती तशी त्यांच्या शापाला देखील होती. जीवनाबद्दल पूर्वी असणारी निष्ठा आज बदलली आहे. सध्या परिस्थिती अशी आहे की वैदिक कर्मावरची श्रद्धा लोकांमध्ये पूर्ववत राहिलेली नाही आणि वैदिक कर्म यथासांग घडणं कठीण होऊन बसलं आहे. अशा स्थितीत आपल्याला शक्य आहे तितकं वैदिक कर्म करावं, परंतु चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे अवलंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचं नाम घ्यावं. सध्याच्या परिस्थितीत संयमाची बंधनं सुटत चालली म्हणून संतांनी कळवळून नाम घ्या असं सांगितलं. नाम हे आगंतुक नाही. आदिनारायणाने वेद सांगण्याच्या वेळी जो ओमचा ध्वनी केला ते नाम होय.
म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती अशी की आपण नाम घेत जावं. किंबहुना आपण नाम घेतलं तरच वेदांचा खरा अर्थ कळेल अशी माझी खात्री आहे. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.